Amravati शहरातल्या जयस्तंभ चौक येथील सहकार भवनजवळ असलेल्या एस बँक येथून 19 लक्ष 50 हजार रुपयाची रोकड काढून ती SBI बँकेत जमा करण्याकरिता जाणाऱ्या कर्मचाऱ्याला तीन चोरट्यांनी रोकड लुटण्याचा प्रयत्न केला होता. फिर्यादी कंपनी कर्मचाऱ्याची आधीच रेकी करणाऱ्या दोघांनी अचानक त्याच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड फेकून बॅग हिसकाविण्याचा प्रयत्न केला. यात फिर्यादी कर्मचाऱ्याने सुद्धा प्रतिकार केला असता त्याच्यावरती चाकूने हल्ला करून आरोपी पळून गेले होते. या घटनेमध्ये सिटी कोतवाली पोलिसांनी लगेच गुन्हे दाखल करून बालाजी मंदिरजवळील सर्व दुकानांचे CCTV कॅमेरामधील फुटेज तपासले. यामधील फुटेज अस्पष्ट दिसत असल्याने पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांनी गाडगेनगर, साईनगरसह अनेक ठिकाणी रस्त्यावर असलेले CCTV footage तपासण्याचे आदेश पोलिसांना दिले होते. आरोपींची ओळख होण्यास अडचण होत असल्याने आरोपींचा तपास लावणे पोलिसांना चॅलेंजिंग वर्क झाले होते. यामध्ये पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्यासह DB पथकाने दिवसरात्र तपास करून शेवटी एका कॅमेरामध्ये आरोपी स्पष्ट दिसून आले. याच आधारावर सिटी कोतवाली पोलिसांनी तपासचक्र हलवून आरोपीच्या शोधामध्ये निघाले असता या लुटमारीची टीप देणारा अकोली येथे राहणारा 27 वर्षीय आरोपी अनिकेत जाधव याला ताब्यात घेण्यात आले. अनिकेत हा एक्सप्रेस बी कुरिअर साईनगर येथे काम करतो. त्याला फिर्यादीविषयी सर्व माहिती होती. त्यानेच इतर आरोपींना खबर दिली होती. त्याला ताब्यात घेतल्यावर त्याच्या माहितीवरून लगेच पोलिसांनी बडनेरा रेल्वे स्टेशन येथे धाव घेतली. तेथून माताफैल बडनेरा येथील रहिवासी 24 वर्षीय आरोपी साहिल मेश्राम याचेसह जेवडनगर येथील रहिवासी 23 वर्षीय आरोपी यश कडू याला ताब्यात घेतले. यशवर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. आरोपी यश आणि साहिल मेश्राम बाहेरगावी पळून जाण्याच्या बेतात होते. यातील आणखी आरोपी पोलिसांच्या गळाला लागण्याची शक्यता आहे. अमरावती शहरातील भरदुपारी मोठी रक्कम लुटण्याच्या घटनेमध्ये सिटी कोतवाली पोलिसांनी तपास लावून 48 तासाच्या आतच आरोपींना ताब्यात घेतले आहे. मात्र अमरावती परिक्षेत्रामध्ये वारंवार घडणाऱ्या वेगवेगळ्या गुन्ह्यांमुळे अमरावती पोलिसांवरती सुद्धा प्रश्नचिन्ह तयार होताना दिसत आहे. विदर्भ न्यूजकरिता अजय शृंगारे, अमरावती.